कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मुंढेगाव विद्यालयाचा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागलाय. त्यात कुमारी आरती तानाजी धांडे या विद्यार्थिनीनं सत्याऐंशी पूर्णांक वीस टक्के मिळवून विद्यालयात प्रथम क्रमांक मिळवलाय. तसंच प्रथम पाच विद्यार्थिनी त्यांनीही उत्तम यश मिळवून विद्यालयाचं नाव उंचावलंय. यासाठी विद्यालयाचे शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तसंच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती काट्यारे अस्मिता यांनीही विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. विद्यालयाचे तसंच विद्यार्थिनींचं कौतुक तालुका व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा तहसीलदार अभिजितजी बारवकर व तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी निलेशजी पाटील यांनीही केलं. विद्यालयाच्या या यशासाठी तालुका व्यवस्थापन समितीचे सदस्य तसंच एम एस सी सदस्य यांनीही शुभेच्छा दिल्या.
नमस्ते, मी अस्मिता गंगाधर कट्यारे, मुख्याध्यापिका, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, मुंडेगाव. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला असून विद्यालयाची प्रथम क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी तानाजी आरती तानाजी धांडे हिने सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण प्राप्त केलेले आहेत. यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अ, अथक परिश्रम केलेले आहेत. तसेच अ, ह्या यशामागे आम्हाला प्रेरणा व मार्गदर्शन लाभणारे आमचे अ, अ, तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी माननीय श्री निलेशजी पाटील साहेब यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभलेले आहे. विद्यार्थिनींचं विद्यालयाचं विद्यार्थिनींचं व विद्यालयाचं अ, श्री अभिजित बारवकर सर, मान्य अभिजित बारवकर सर, तहसीलदार इगतपुरी यांनी अ, अभिनंदन केलेले आहे. तसंच अ, तालुका व्यवस्थापन समितीचे सदस्य व एस एम सीचे सदस्य यांनीही कौतुकाची थाप विद्यार्थिनींना दिलेली आहे.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.